नमस्कार. Merak Events प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे. आजच्या नवरात्र विशेष भागामध्ये आपण भेटणार आहोत एका अष्टपैलू कलाकाराच्या अर्धांगिनीला. मी अष्टपैलू यासाठी म्हटलं कारण तो कलाकार गायक आहे, कवी आहे, लेखक आहे, अभिनेता आहे आणि तो जगप्रसिद्ध आहे. पण त्याचं जग ज्या घरात सामावलंय त्या घरातील शलाका म्हणजेच सौ शलाका संकर्षण कऱ्हाडे यांचं मी आजच्या भागात स्वागत करते. नमस्कार शलाका.
नमस्कार.
शलाका, प्रश्नांना सुरुवात करण्याच्या आधी म्हणजे जो माझा पहिला प्रश्न आहे त्यामध्ये मला जाणून घ्यायला आवडेल, संकर्षण व्हाया स्पृहा या कार्यक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्राला तुमचं अरेंज्ड मॅरेज हे माहीत झालंय आणि त्यातही तर्री पोळ्यांचा किस्सा तर सुप्रसिद्ध आहेच.
हो. अगदीच.
पण तुमच्या दोघांची पहिली भेट कशी होती?
आमचं लग्न ठरलं तेव्हा आम्ही नांदेडला राहायचो, म्हणजे सासर नांदेडला सगळेजण राहायचे. तर माझे आई-बाबा, मी आणि माझी बहीण आम्ही असे चौघेजणं गेलो होतो आणि तिथे सगळे घरचे होते. आमचा प्रॉपर कार्यक्रम बघण्याचा वगैरे झाला, आई-बाबा बोलले सगळं आणि आमची तिथे फक्त तोंडओळख झाली होती. आम्ही एकमेकांशी बोललो काहीच नाही. तीच आमची पहिली भेट होती.
परभणी ते मुंबई असा प्रचंड संघर्षाचा प्रवास करत आज संकर्षण यशाच्या शिखरावर उभे आहेत. पण हे यशाचं शिखर गाठत असताना अनेक आव्हानं आली असतील, तर त्यावेळी तुमचा सहभाग या गोष्टीमध्ये कसा होता?
आमचं लग्न झालं तेव्हा तो थोडासा स्थिर म्हणजे करत होता थोडासा स्ट्रगल, काही शोज होते त्याच्याकडे. पण त्यांनी ना एक नाटक लिहिलं होतं आणि ते नाटक मला लग्नाच्या आधी ऐकवलं होतं फोनवरती, की मी हे नाटक लिहिलं आहे माझ्या माझ्या परीने आणि मला ते ना व्यावसायिक रंगमंचावरती आणायचं आहे.
अच्छा.
तर मला तेव्हा फार असं खूप कळायचं नाही आणि नंतर मग ते त्याच्यात बरेच बदल झाले त्या नाटकात आणि परत परत लिहित गेला आणि जवळपास 3 एक वर्ष त्यांनी खूप निर्मात्यांकडे, खूप खूप लोकांकडे ती स्क्रिप्ट वाचली, पण त्याचं काही घडत नव्हतं. तो खचायचा तेव्हा की मी खूप वाईट लिहितोय का किंवा इतकं काही दर्जेदार नाही का माझं नाटक. मग तेव्हा फक्त आम्ही सगळ्यांनीच घरच्यांनी त्याला सपोर्ट केला की नाही, तू व्यवस्थित लिहितोयस, त्याला खचून जाऊ नकोस, थोडा प्रयत्न कर, बोल सगळ्यांशी, सांग.
बरोबर.
आणि ते पुढे घडलं आणि त्याच्यात माझी एक मदत म्हणजे की तो मला म्हणायचा की तुझं अक्षर छान आहे, माझं <laughs> वाईट आहे, त्यामुळे तू ती स्क्रिप्ट तुझ्या अक्षरात लिहून दे. तर मी त्याच्या नाटकाची स्क्रिप्ट पहिल्या माझ्या अक्षरात लिहून दिली होती आणि नंतर ते नाटक घेतलं प्रशांत दामलेंनी आणि त्यात त्यांनी मुख्य भूमिका केली. ते नाटक म्हणजे तू म्हणशील तसं. आणि आज ते 400च्या वरती त्याचे प्रयोग झालेत.
अच्छा. वा,
तो एक स्ट्रगल त्याचा पाहिलाय मी आणि तो त्यांनी पार केला, म्हणजे अगदी यशस्वीरित्या.
खरंच. वा. मग तू म्हणशील तसं, बरोबर. मग घरातही असंच असतं की घरात काही वेगळी भूमिका असते?
खरं तर पूर्णपणे नाही. आता 10 वर्ष झाले, आता काही हे नाही म्हणा, पण हां, पण म्युच्युअल अंडरस्टँडिंग जास्त आहे. म्हणजे पूर्णपणे मी पण तसं म्हणत नाही त्याला आणि तो सुद्धा नाही, किंवा तो बऱ्याचदा कन्फ्यूज असतो बऱ्याच बऱ्याच गोष्टींमध्ये, मग तेव्हा सांगते त्याला काही काय.
संसार म्हटला की रोलर कोस्टरचा प्रवास असतो आणि यामध्ये अनेक गमती जमती घडतात आणि संकर्षणकडून तर आम्ही बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत.
हो.
तर तुमच्या दोघांमध्ये कधी असा गमतीशीर किस्सा झाला का की जो अगदी लक्षात राहण्याजोगा आहे?
आमची आठवण म्हणजे ना, असे किस्से तर खूप आहेत, पण आम्ही आमच्या पहिल्या ॲनिव्हर्सरीला दार्जिलिंग गँगटोकला फिरायला गेलो होतो. तर दार्जिलिंग गँगटोक या प्रवासामध्ये एक नदी लागते, तर त्याचं नाव मला आठवत नाही आहे. तर तिथे रिव्हर राफ्टिंगचे बोर्ड्स लागले होते खूप आणि मला थोडी आवड आहे ॲडव्हेंचर करायची, हे त्याला माहिती आहे. तर त्यांनी मला विचारलं, तुला करायचं का? म्हटलं हो करूयात आपण, तू करणार असशील तर मी नक्की करेल. तर तो तयार झाला की बोटीमध्येच बसायचे आपल्याला. मग आम्ही तयार झालो, बुकिंग केलं त्याचं, प्रॉपर फोटोग्राफर बुक केला, व्हिडिओग्राफर बुक केला. त्या लोकांनी आम्हाला नेलं तिथे जिथून निघणार बोट, आणि आम्ही ते जॅकेट वगैरे घालून असे पोज असे पोज अगदी छान एकदम एनर्जीनी सगळं केलं. आणि बोटीत बसायची वेळ आली आणि त्या गाईडने आम्हाला थोडे सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स दिलेत की म्हणे पुढे जाऊन जर का नदीचा फ्लो थोडा कमी जास्त झाला, काही झालं तर बोट उलटू पण शकते आणि तुम्ही पाण्यात पडू शकता. तर हे जसं जसं तो सांगत होता तसं हा माझ्याकडे बघत होता. म्हणलं आता ह्याच्यात, कारण त्याला भीती वाटते सगळ्यांची. आणि त्याचे झाले इन्स्ट्रक्शन्स पूर्ण आणि मला म्हणाला मी येणार नाही, तू एकटी जा. मी एकटी जाणार नाही त्या दोन माणसांसोबत. नाही नाही मी तर येणार नाही म्हणे, तू पड बूड तरंग तिथे काही हो, पण मी येणार नाही. तर थोडंसं आमचं तिथे झालं वादावादी, पण तो आलाच नाही शेवटी. म्हटलं तू इतक्या लांब, आता त्यांनी बरंच लांब आणले आपल्याला ऑफिसपासनं, मी जीपमध्ये बसून येतो म्हणला. जिथे व्हिडिओग्राफर होता त्याच्या शेजारी बसून तो आला आणि मी रिव्हर राफ्टिंग करत एकटी, आणि माझे फोटो व्हिडिओ सगळे रागामध्ये <laughs> आणि हे सगळं तिथे असं झालं स्पॉईल. पण तेव्हा ते वाटलं स्पॉईल झालंय, पण आता तो किस्सा आठवून आम्ही फार हसतो आणि तसाच होता तो गमतीशीर.
आठवणीतला.
त्याला भीती वाटतेच तशी, विमानाची पण वाटते.
हो.
आम्ही लंडनला गेलो होतो, तर लंडनहून येतानाच आमचं फ्लाईट होतं. आमचं तिकीट जरा मागे, म्हणजे सीट मागे होतं बरंच टेलवरती. तर आम्ही बसलो दोघं आणि विमानाने टेक ऑफ साठी टेक ऑफ घेतलं विमानाने, आणि जरा ते धक्का लागला असा काहीतरी. तर मला म्हणाला अरे याचं शेपूट घासतंय म्हणे विमानाचं. म्हटलं अरे विमानाचं शेपूट कसं घासेल? तो जरा घाबरला होता, पण आता त्याची भीती गेली असावी, कारण त्याचे खूप दौरे असतात, सतत विमान प्रवास होतोच त्याचा.
तर संसारामध्ये अशा गोष्टी घडतच असतात आणि त्यामध्ये घरामध्ये जर एखादं मूल असेल तर एका गृहिणीची तारेवरची कसरत असते आणि तुमच्याकडे तर या गोष्टी दुपटीने घडतात, कारण छान दोन गोड जुळी मुलं तुम्हाला आहेत. तर त्यांना मॅनेज करताना, त्यांना हँडल करताना, कारण संकर्षण स्वतः तर खूप व्यग्र आहेत त्यांच्या कामामध्ये, तर त्यांना हँडल करत असताना काही घडलेला किस्सा आहे का?
हो. मुलांना सांभाळणं म्हणजे हा टास्कच आहे आणि आमच्याकडे दोघं जण आहेत, त्यामुळे थोडंसं होतं अवघड. पण आमची जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे सासू सासरे, दीर जाऊ आणि आम्ही दोघं, तर त्यामुळे मला थोडं सोपं गेलं. मदत त्यांची सतत व्हायची आणि ते तान्हे दोघंजणं तान्हे असताना मी आणि आई सतत, म्हणजे सतत म्हणजे रात्र रात्र जागून त्यांना सांभाळलंय, त्यांना घेतलंय. आणि हा तर नसायचा, कारण हा सतत दौऱ्यावर असायचा. तर सासूबाईंनी माझ्या फार त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यांना पण गावाला जावं लागलं तर माझे आई बाबा येऊन राहायचे. म्हणजे मी एकटी त्यांना फार कमी अशी वेळ आली की मी एकटी त्यांना बघतीये किंवा काही. एकतर माझे सासू सासरे नाही तर मग माझे आई बाबा असे असायचेच सतत.
बरोबर.
त्यामुळे ते सोपं गेलं करायला किंवा काही. आणि आता तर ते 4 वर्षांचे झाले, त्यामुळे आता ते मोठे झाले आणि एकमेकांची साथ असल्यामुळे ते प्रचंड खोड्या करतात. <laughs> आणि आता बाबा त्यांना खूप कमी भेटतात, पण जेव्हा असतात तेव्हा ते बाबांसोबत खूप खूप धिंगाणा करतात.
हो ना. पण मग आता हे जे प्रसिद्धीचं वलय आहे, तर या वलयापासून मुलांना अलिप्त ठेवण्यासाठी काय करता?
हां. हो, खरं तर आत्ता त्यांना इतकंच माहिती आहे की त्यांचे बाबा टीव्हीवर दिसतात, नाटकात काम करतात. त्यांनी नाटकही बघितलं नाहीये त्याचं अजून. आम्ही फार त्याच्यामध्ये सध्या तरी नाही नेलेलं.
बाकीचं काय?
पुढे ते मोठे झाल्यावर काय करतात त्याचं आपल्याला माहिती नाही, पण सध्या तरी आम्ही त्यांना थोडंसं वेगळंच ठेवलं आहे, अगदी नॉर्मल यांच्यासारखं, सामान्य मुलांसारखं.
सामान्य मुलांसारखं आयुष्य जगणं.
हो हो, की त्यांच्या डोक्यात आत्तापासूनच ती हवा बिलकुल जायला नको की आपले बाबा काहीतरी वेगळं करतात, टीव्हीवर दिसतात.
तुमच्या मुलांविषयी आपण बोलतोय तर मुलांची नावं देखील वेगळी आहेत, सर्वज्ञ आणि स्रग्वी.
हो हो.
तर ही नावं, विशेष नावं कशी निवडलीत आणि कोणाची निवड होती?
सर्वज्ञ स्रग्वी हे नाव आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे आणि हे दोन्ही नावं विष्णू सहस्त्रनामातली आहेत आणि आमच्याकडे परंपराच म्हणता येईल, कारण माझ्या सासऱ्यांपासून सगळ्यांची नावं त्याच्यातलीच आहेत, विष्णू सहस्त्रनामातलीच.
अच्छा.
त्यामुळे सर्वज्ञ आणि स्रग्वी, सर्वज्ञ म्हणजे सगळं जाणणारा, म्हणजे गणपतीचंच नाव म्हणता येईल, आणि स्रग्वी म्हणजे विष्णूच्या गळ्यातली वैजयंती माळ, असे दोन. आणि आम्हाला ती प्रचंड आवडली आणि आम्ही अशीच नावं ठेवायची होती की जी देवाशी रिलेटेड असतील किंवा पुराणातली असतील असे. त्यामुळे आम्हाला हे आवडलेत आणि आम्ही ठेवलेत.
छान नाव आहेत.
Thank you.
बरं, पण अशी पत्नी आणि आई अशी ही भूमिका निभावत असताना एक तुमची वेगळी ओळख सुद्धा आहे. तुम्ही चित्रकार आहात आणि इन्स्टावर तुमचं छान हँडल सुद्धा आहे, अनेक फॉलोअर्स आहेत. तर चित्रकार म्हणून स्वतःची ओळख कशी घडवली?
मला आधीपासूनच चित्रकला खूप आवडते. मी लहानपणापासूनच ते करते आणि मी शिक्षणही त्यातच घेतले. आईबाबांनी पण त्याच्यातच सपोर्ट केला. पण आता लग्न झाल्यावरही काही वर्कशॉप म्हणा, एक्झिबिशन म्हणा काही केलेत, पण मुलं झाल्यावर थोडं स्टॉप झालं आहे. त्यांच्याकडे पूर्ण लक्ष दिलं मी आणि आता थोडंफार सुरू केलं आहे, थोडे मोठे झालेत ते, ज्याच्यातून समाधान मिळेल असं करावं असं वाटतं. त्यामुळे मला चित्रकला आवडते आणि त्याच्यातच सगळं करायचं आहे, त्यामुळे मी ती करते.
छान. आणि आता मला इथे असं विचारावंसं वाटेल की कुठलीही गोष्ट आपल्याला जेव्हा करायची असते तेव्हा घरच्यांचा पाठिंबा आपल्याला लागतो.
हो हो.
पण अशी एखादी घटना तुम्हाला आठवत असेल की ज्या घटनेमुळे तुम्हाला वाटलं की अरे संकर्षण माझ्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे आहेत, अशी एखादी घटना?
तसं जर खरं म्हणायचं ना तर प्रत्येकच गोष्टीत वाटतं. तो घरी नसतो, पण कुठलीही अडचण छोटी असो किंवा मोठी असो, काहीही त्याला फोन करून सांगितलं तर तो त्यांनी फोन उचलल्यावर जेवढा वेळ बोलेल त्याच्या अर्ध्या वेळेत त्याचं ते त्याच्यावरती सोल्युशन तो काढलेलं असतं त्यांनी. मला नागपूरला जायचं होतं माहेरी आणि मी पहिल्यांदा दोघांना मुलांना घेऊन जाणार होते आणि ते 3च वर्षाचे, तेव्हा 3 वर्षाचे होते. त्यांना घेऊन जाणं एक चॅलेंजच होतं माझ्यासाठी, कारण मी पहिले कधीच प्रवास त्यांना घेऊन एकटीने नाही केला आणि विमानाने जायचं होतं मला. तर हे जेव्हा आमचं ठरलं, ते ठरल्यावर तिकीट काढायच्या आधी त्याचं हे ठरलं होतं की मी जाणार कशी आणि मला कशी मदत मिळेल तिथे.
अच्छा.
मुंबई एअरपोर्ट ते नागपूर एअरपोर्ट, म्हणजे मी माझ्या आईबाबांपर्यंत पोहोचेपर्यंत मला माझी बॅगही उचलावी लागली नाही, 2 मुलांना वेगळं बघावंही लागलं नाही. त्यांचा स्टाफ एअरपोर्टचा माझ्यासोबत होता, एकाला एक आणि एकाला एक घेऊन माझ्यासोबत चलत होते आणि खूप मदत झाली त्यांची. आणि हे सगळं त्याच्याचमुळे, तो प्रत्यक्ष नसतो पण अप्रत्यक्ष सोबत नेहमीच असतो.
आणि मग आता एक व्हर्सटाईल कलाकार, एक अष्टपैलू अभिनेता आणि त्यासोबत पती, अशा वेगवेगळ्या भूमिका ते निभावत आहेत.
हो.
पण मग त्यांच्यासाठी तुम्ही घरामध्ये काही नियम आणि अटी लागू केलेत का?
तसं खरं तर नाही येत, पण एकच नियम असतो की घरी आल्यावरती घरच्यांना वेळ दे आणि थोडा मोबाईल बाजूला ठेवावा. पण ते होत नाही आता, ठीक आहे, त्याचे कामं त्याच्यावर असतात, पण दुसरा रूल काहीच नाही आहे.
संकर्षणजी आता एका यशाच्या शिखरावर आहेत आणि या क्षेत्रामध्ये स्थिरस्थावर झालेले आहेत. पण तरीसुद्धा कधीतरी आयुष्यात असा एखादा क्षण आला असेल की त्यामुळे ते खचले असतील, तर असा कुठला किस्सा आठवतोय?
किस्सा म्हणून नाही, पण त्याला माझा सपोर्ट इतकाच असतो की घराकडे म्हणा, मुलांकडे दुर्लक्ष झालं तर तक्रार न करणं, त्याला त्याचं त्याचं काम शांतपणे करू देणं, एवढा सपोर्ट मात्र मी त्याला करते. आणि आता कुटुंब कीर्तन नाटक जे आलं आहे त्याच्या लिखाणाच्या वेळेस त्याला एक आलं होतं चॅलेंज की त्याला त्याचा शेवट सुचत नव्हता आणि नाटक ओपन व्हायला काहीतरी 10-12 दिवसच राहिली होती, पण त्याला जसं वाटेल किंवा समाधान मिळेल असं त्याला सुचत नव्हतं.
अच्छा.
तर तो खूप पॅनिक व्हायचा किंवा रात्र रात्रभर जागायचा. तर तेव्हा फक्त त्याला शांत करायचं की सुचेल, इतकं छान तू लिहू शकतोस, इतकं लिहितोयस, काहीतरी तुला मदत मिळेल, कुठून तरी काहीतरी तुला सुचेल छान. आणि ज्या दिवशी त्याला सुचला तो रात्री अपरात्रीच सुचला आणि छान सुरू झालं त्याचं नाटक. आणि तेवढाच आता सपोर्ट हाच असतो की त्याला त्याचं त्याचं करू द्यावं. त्याचं विश्व वेगळं, हा त्याचं विश्व वेगळं आहे आणि त्यात मानसिक पाठिंबा त्याला द्यावा बस.
मानसिक पाठबळ द्यावं. अगदी, म्हणजे ह्या अगदी महत्वाची भूमिका आहे तुमची त्यामध्ये.
हो हो.
पण आता आपण जस्ट आता बोलता बोलता एक लक्षात आलं की प्रत्येक नवरा बायकोंची भांडणं होतात, छोटे मोठे वाद तुमच्यातही होत असतील, मग अशा वेळी जिंकतं कोण?
हो हो हो. हो हो. जिंकतं असं कोणी नाही, आम्ही म्युच्युअलीच करतो, ते वाद संपवतो. आणि काय होतं ना की वाद होतोच आमचा अगदीच, पण त्याच्यातनं मार्ग कोणी काढतच नाही. <laughs> तो आपोआपच मिटून जातो. म्हणजे आत्ता भांडतोय किंवा आत्ता त्याच्यावर वाद होतोय, 10 मिनिटं आम्ही बोलणार नाहीत एकमेकांशी आणि 10-15व्या मिनिटाला आम्ही नॉर्मल बोलू लागतो. त्याच्यामुळे त्याच्यात काही कोणी माघार घेतली किंवा कोणी काही सॉरी म्हणले असं काहीच घडत नाही.
असं काही नाही.
आम्ही
बरं, मग आता संकर्षणजींची तुम्हाला आवडणारी किंवा तुम्हाला भावलेली अशी कविता कोणती आणि एखादी भूमिका पण जी तुम्हाला खूप आवडली?
हां, त्याची मला आवडणारी कविता म्हणजे आमच्या मुलांवरती जी केली आहे त्यांनी, मोठं व्हायचंय व्हाना इतकी घाई काय, ती फार आवडते. कारण ती ना अगदी मला खूप जवळची आहे, कारण आमच्या मुलांच्या बाबतीतच केली आहे आणि त्यांनी जे जे शब्द लिहिलेत ते अनुभवलेत ना आम्ही, त्यामुळे ती मला अगदी ती कविता मी कधीही ऐकले तरी माझे डोळे पाणावतात.
बरोबर.
ती एक मला खूप आवडते त्याची. आणि त्याची भूमिका म्हणजे ना खुलता कळी खुलेनामधली सलील पंडितची, कारण त्यामध्ये त्याची भूमिका अशी होती की जी हिरोईन होती त्याच्याशी त्याचं लग्न ठरलेलं असतं आणि काय 3-4 महिन्याचीच होती ती.
हं.
त्यामध्ये तो तिला खूप इम्प्रेस करतो, तिच्यासाठी खूप काय काय करतो, काय गिफ्ट्स आणेल, खूप सॉफ्ट स्पोकन होता.
हं.
तर आमचं लग्न तेव्हा काय 1-1.5 वर्षात झालं होतं आणि तेव्हा मी त्याला म्हणायचे, अरे तू असं कधी करत नाहीस, <laughs> कारण की अगदी त्याच्या अपोजिट होती ती.
अच्छा.
तू असं का करत नाहीस कधी, कारण इथे इतकं छान बोलू शकतोस तू, म्हणजे तू बोलू शकतोस ना, पण तू करत कधीच नाहीस. तर ती मला खूप आवडते खरं, कारण ते काय म्हणा स्वप्नावतच आहे मला, स्वप्नावतच आहे खरं की तसं तो कधी वागणार नाही, पण ते बघून मला वाटायचं की त्यांनी वागावं तसं.
तसं वागणं. पण यावर त्यांचं उत्तर काय असायचं?
ती भूमिका आहे ना, ते ऍक्टिंग करावी लागते मला तिथे, त्यामुळे ते करावंच लागेल मला. ते त्याचं आन्सर होतं.
हां. पण अशी एखादी त्यांची भूमिका असेल किंवा असं एखादं त्यांनी केलेलं छान काम असेल जे तुम्हाला खूप भावलं असेल आणि तुम्हाला अभिमानाने ते सांगावंसं वाटेल.
हां हां. त्यांनी आत्ताच एक नाटक लिहिलं आणि त्याचं जे चालू आहे कुटुंब कीर्तन, ते मी बघायला गेले होते. आणि त्याचं लिखाण म्हणजे काय गोष्ट सगळं मला माहिती होतं, पण त्याचं काम बघून आणि त्याच्यातले त्याचे कीर्तनं ऐकून सगळं मला इतकं आवडलं आणि इतकं छान आहे ते खरंच, की मी त्याला ते नाटक झाल्यावर घरी येऊन इतकंच म्हणलं की मी आज ना मला म्हणलं असं म्हणावंसं वाटतंय तुला की मी आज तुझी खूप मोठी फॅन झाले. कारण मी आजपर्यंत म्हणजे नव्हतं म्हणलं त्याला.
क्या बात है!
पण त्याचे सगळेच कामं मला आवडतात. पण हे जे त्यांनी लिहिलंय ते एखाद्या खूप मोठ्या कीर्तनकारांनी किंवा प्रवचनकाराला जेवढा एक्सपिरियन्स असतो किंवा ज्या मॅच्युरिटीनी करतात ते, त्या मॅच्युरिटीनी त्यांनी हे लिहिलंय आणि खूप सुंदर नाटक आहे, सगळ्यांना खूप आवडतंय आणि तुम्ही सगळे बघायला जाऊ शकता ते नक्कीच.
नक्की नक्की नक्की. आणि आता पुढे मी तुम्हाला काही रॅपिड फायर प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जी पहिली आठवतील ती तुम्ही द्यायची आहेत.
अगदी.
कुटुंबासोबत कुठे फिरायला जायला आवडेल?
भारतामध्ये कुठेही.
नवऱ्यामध्ये एक बदल जो तुम्हाला प्रकर्षाने घडवायचा आहे?
की तो स्थिर व्हावा आणि थोडासा शांत व्हावा.
त्यांना तुमची आवडत नसलेली एक सवय?
अरे बापरे, भरपूर आहेत त्याला आवडत नसलेल्या, पण पटापट डिसिजन्स न घेणं.
आणि तुम्हाला त्यांची एक न आवडणारी सवय?
तो पसारा करतो खूप.
आई की बायको, कोणती भूमिका जास्त चॅलेंजिंग वाटते?
आईची.
सोलो ट्रिपला कुठे जायला आवडेल?
ॲडव्हेंचरस ट्रिप कुठेही.
तुमच्या सासूबाईंची तुम्हाला आवडणारी एखादी गोष्ट?
त्या प्रचंड समजून घेतात सगळ्यांना खूप.
तुमच्यावर संकर्षणजींनी केलेली एखादी कविता?
नाही केली अजून.
<laughs> यानंतर करते. गृहिणी की करिअर वुमन?
मला मध्य साधायला आवडेल.
एखादी अशी भूमिका ज्या भूमिकेचा नायक म्हणून तुम्हाला संकर्षणना पाहायला आवडेल?
थ्रिलर भूमिका, पण तो करेल का माहिती नाही, पण थ्रिलर.
शलाका, खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधून. अनेक गोष्टी तुमच्या दोघांविषयी आम्हाला जाणून घेता आल्या आणि इथे आलात त्याबद्दल मनापासून आभार.
Thank you so much. तुमचे पण खूप खूप आभार आणि Merak Eventsचे पण खूप आभार की मला इथे त्यांनी बोलावलं आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
रसिक हो, आपल्याला पडद्यावर एक उत्कृष्ट कलाकार काम करताना दिसतो, पण त्याच्या मागे सातत्याने झटणारी असते त्याची अर्धांगिनी. अशीच होती आपली आजची दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला. तोपर्यंत नमस्कार.